नमस्कार, मी निशा खोचरे. खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha. तर मैत्रिणींनो, आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते आहे. खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवते आहे. तर व्हिडिओ असंच बनवत नव्हती की टाईम भेटायचा नाही. तर आज मी हे गावावरून बघा, मी गावी गेलेली 2 दिवसासाठी. तर गावावरून येताना हे आमच्या घरच्या केळीचं असं हे बघा, हे विलायची केळीचं हे आहे केळफूल. तर मी घेऊन आली. हे विलायची केळीला केळफूल येतं, ते छोटं येतं आणि त्याच्यात करून त्याला भरपूर दिवस झाले येऊन, म्हणून ते आता एकदमच छोटं झालं आहे बघा. तर हे आता मी साफ करते आहे. ही भाजी आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते बघा. तर हे सगळं आहे ना, हे असं काढून घ्यायचं आणि ही फुलं आहेत ना ह्याच्यामध्ये, हा बघा, हा जो मधला भाग असतो हा तो काढून टाकायचा असतो. तो जर नाही काढून टाकला ना तर ह्याच्यामुळे पोटाचे विकार होतात, पोटामध्ये पोटदुखी वगैरे असं जुलाब वगैरे चालू होतात, म्हणून हे काढून टाकायचं असतं. हे असं फूल पसरल्यानंतर हा आपल्याला हे बघा, हा असा दिसतो, ते काढून टाकायचं. हा बघा, हा भाग आहे, हा वेगळाच दिसतो बघा. ही काठी आहे ना ह्याच्यामध्ये, ती वेगळी दिसते थोडी, मग ती काढून टाकायची बघा, अशी काढायची. आणि हे जे वरती ही पाकळी असते ती पण काढायची त्याच्यासोबत, आणि बाकीचं हे सगळं असंच ठेवायचं आहे बघा. आता हे आहेत त्याच्यामध्ये पण बघा, हा बघा. आता मी काय करते, हे सगळं काढून घेते. जोपर्यंत आपल्याला हे सफेद दिसत नाही तोपर्यंत सगळं काढून घ्यायचं. सगळी फुलं ही आहेत ना ती काढून घ्यायची बघा अशी, आणि नंतर एकदम साफ करायचं. हे आता आहे छोटं, पण याच्यामध्ये काय करायचं, भाजी बनवताना कांदा खोबऱ्याचं थोडंसं सुक्कं असं वाटण लावायचं आणि कडधान्य काहीतरी त्याच्यामध्ये टाकायचं, चणे किंवा काळे वाटाणे असतील तर टाकायचं, आणि नाहीतर चणा डाळ टाकली तरी चांगली लागते. मी चणा डाळ टाकली आहे भिजत. हे सगळं काढून घ्यायचं आहे बघा. खूप छान सुंदर भाजी लागते ही, पोट साफ होतं या भाजीने.
आणि आपल्या घरच्या केळीची म्हटल्यानंतर खूप छान होते भाजी. जराशी उकळून टाकायची. कुकरला लावला तर कुकरला एक शिट्टी करायची आणि पाणी गाळून टाकायचं. 2-3 वेळा पाणी टाकायचं ह्याच्यावर थंडगार, आणि ती एकदम अशी हाताने कच्चं पिळून घ्यायची भाजी, ड्राय करायची आणि नंतर फोडणीला टाकायची. आता हे बघा, हा सफेद भाग झाला आहे ना, हा आता आपण विळीवर किंवा सुरीने बारीक चिरून घ्यायचा. हा बघा, हे आता एवढं आपण घेऊ शकतो. बाकीचे जे हे आहेत ना ते मी साफ करून घेते आणि भेटते तुम्हाला नंतर. ही बघा मंडळी, ही आता मी बारीक असं मैत्रिणीने चिरून घेतली आहे. हे बघा केळफूल. तर हे केळफूल चिरल्यानंतर लगेच काळं पडतं, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, आपण पाण्यात टाकून ठेवायचं. हे बघा, असं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा चिरतानाच आपण एका भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं, मग हे काळं पडत नाही. तर आता मी ह्या पातेल्यामध्ये बघा पाणी घेतलं आहे. बघा, या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे मी. तर या पातेल्यामध्ये उकळत ठेवते. 2-3 उकळ्या आल्यानंतर चांगलं थंड पाण्याने परत पिळून घ्यायचं स्वच्छ असं एकदम बघा असं करून घ्यायचं, घट्ट पिळून घ्यायचं. पण 2-3 उकळी यायला द्यायची याला आणि नंतर 2 ते 3 वेळा थंड पाण्यातून पिळून टाकायचं. तर आता मी उकळत ठेवते आणि त्याच्यासाठी ही बघा ही चणा डाळ भिजत घातली आहे मी. तर आता उकळून घेते आणि नंतर भेटते. हे बघा, आता उकळून मी चांगलं असं पाण्याने घट्ट पाणी सगळं काढून टाकलं आहे थंड पाणी टाकून, आणि फोडणीसाठी तेल टाकलं आहे बघा या भांड्यामध्ये. हा थोडा कांदा आहे फोडणीसाठी, तो कांदा टाकून घेते मी. आणि हे वाटण केलं आहे. वाटण जास्त घालणार नाही आहे मी, कारण भाजी आहे थोडी, तर थोडंसं घालणार आहे, बाकीचं ठेवून देणार आहे. असं खरपूस वाटण भाजलं आणि वाटणामध्ये ना भाजताना थोडीशी कोथिंबीर टाकायची, मग वास चांगला येतो जेवणाला. तर आणि ही आहे चणा डाळ, बघा भिजवून घेतली आहे. तर आता ह्याच्यामध्ये ही भाजीमध्ये फोडणीला द्यायची चणा डाळ, भाजीसोबत फोडणीला द्यायची चणा डाळ टाकायची, मग ती चांगली शिजून येईल. आता आपला हा कांदा परत लाल होत आला ना, मग मी थोडा कढीपत्ता टाकून घेते. आणि आपल्याला मसाला, हळद, गरम मसाल्याची पेस्ट आहे माझ्याकडे, म्हणून मी गरम मसाल्याची पेस्ट टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पावडर टाकू शकता. कांदा चांगला लाल झाला ना की आपण मसाला टाकून घेऊया. मध्ये टाकायची आता फोडणीमध्ये टाकायची आहे आपल्याला हळद, हळद टाकून झाली की थोडासा हा बघा एवढा गरम मसाला टाकते मी, पेस्ट बनवून ठेवते ती, कारण भाजी आपल्याकडे थोडी आहे, भाजीचं प्रमाण, त्यामुळे थोडं टाकायचं, कारण सध्या गरमी पण आहे. गरम मसाल्याने आणखीन गरमी वाढते आपल्या शरीराची, म्हणून थोडं टाकायचं. पण ही भाजी कशी रानच असते ना थोडी, म्हणून थोडा गरम मसाला वगैरे लागतो. हा मसाला टाकला आहे 2 चमचे एवढा, पण परतून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला आता अशी भाजी. आणि चांगली ही मसाल्यामध्ये परतून घ्यायची. चणा डाळ टाकून घेते. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते, मीठ टाकते थोडं आणि नंतर पाणी टाकते. ही बघा आता चणा डाळ पण चांगली शिजून आली आहे. तर आता आपण वाटप लावून टाकूया आणि सुकी सुकी अशी भाजी बनवूया. जशी भाजी असेल तसं वाटप लावायचं, जास्त वाटप लावायची गरज नाही आहे, कारण सगळंच खोबरं खोबरं लागेल. असं सगळं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपली भाजी तयार आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि उकळी काढून घ्यायची आहे, वाफ घ्यायची. आणि ही बघा ही भाजी आता कशी दिसते ती बघा. आणि तुम्हाला कोणाकोणाला ही भाजी आवडते ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. छान छान कमेंट करा, प्लीज लाईक करा. आणि ह्या तिखट भाजीसोबत ही बघा ही मी बनवली आहे ताकाची दह्याची कढी. तर मैत्रिणींनो, ही मी बनवलेली भाजी केळफुलाची भाजी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि जर आवडत असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, बाजारात सहज उपलब्ध होते असते. आणि त्याच्यासोबत ही बनवलेली ताकाची कढी, चपाती आणि भात हे आमचं आहे दुपारचं जेवण. तर मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. बाय.